गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. निजानंदरूपी जरी हे समाधी, जनांची निवारी परियाधी व्याधी. शिवब्रह्म विष्णू स्वरूपा तुकाला, नमस्कार माझा सद्गुरु बाळकृष्ण प्रभूला. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे, नमो वै ब्रह्मणे हरये वासिष्ठाय नमो नमः. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपार्भवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविन्दम्. नारायण विधी आदिनाथ बाळकृष्ण जय सद्गुरुनाथ. श्रोता वक्ता श्री पांडुरंग हरी वासुदेव हरी. श्री हरिशरणम. आपण आरंभ केलेली संत चरित्र, भक्त चरित्र माला, की जिचा प्रारंभ करण्यासाठी आजचा दिवस हा मकर संक्रांतीचा, की ज्यामध्ये धनुराशीमध्ये असलेला सूर्य हा आजपासून मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि आजपासून उत्तरायणाला आरंभ होतो. दक्षिण ध्रुवामध्ये असलेला सूर्य आता उत्तर ध्रुवामध्ये आलेला आहे आणि आजपासून उत्तरायण आरंभ झालेला आहे. असं उत्तरायण जे पवित्र मानलं जातं आणि या उत्तरायणामध्ये ज्या मनुष्याचं देहावसान होतं, अर्थात ज्या मनुष्याचा मृत्यू होतो, त्याला सद्गती प्राप्त होत असते, ऊर्ध्वगती त्याला प्राप्त होत असते. पुन्हा जन्माला येण्याचं कारण अशा जीवाला, अशा मनुष्याला राहत नाही. म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून काही साधक, ऋषी, मुनी यांनी सुद्धा उत्तरायणाची प्रतीक्षा केली, वाट पाहिली आणि पितामह भीष्मांसारख्या महात्म्यांनी सुद्धा, ज्यांना इच्छा मृत्यू प्राप्त झालेला होता, अशा महात्म्याने सुद्धा उत्तरायणामध्ये आपला देह स्वइच्छेनं सोडला. म्हणून उत्तरायणाला एवढं महात्म्य गीतेमध्ये दिलेलं आहे, शास्त्रामध्ये दिलेलं आहे. म्हणून आजपासून या पवित्र तिथीला, पवित्र कालाला आरंभ झालेला आहे. आणि अशी कथा वर्णन करतात की पूर्व कालामध्ये संक्रांती नावाच्या देवीचा अवतार झाला आणि तिने अवतार घेतला संकरसूर नावाच्या असुराचा वध करण्यासाठी. आजच्या तिथीला तिचा जन्म झाला, अर्थात तिने अवतार घेतल्यामुळे आजच्या तिथीला संक्रांत हे नाव प्राप्त झालं. फक्त संक्रांत नाही तर ती मकर संक्रांत आहे. अर्थात सूर्याने आपलं स्थान बदललं आणि आजच्या तिथीपासून मकर संक्रांत हे नाव आजच्या तिथीला प्राप्त झालेलं आहे. संक्रांत अर्थात वाईट गोष्टींपासून परावृत्त होणे आणि सन्मार्गावरती आचरण आरंभ करून देणे याला संक्रांत असं म्हणतात. म्हणून आजच्या तिथीला, आजच्या दिवसाला आपण निश्चय केला पाहिजे की ज्या जे काही माझे वाईट सवयी आहेत, ज्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्यांचं आचरण आजपासून मी करणार नाही, तर याच्या उलट जे जे काही चांगलं आहे, जे जे काही माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी हेतुकारक आहे, कल्याणकारक आहे, अशा गोष्टींचं आचरण, अशा सद्विचारांचं आचरण आजपासून तुमच्या माझ्याकडून झालं पाहिजे. म्हणून हा संकल्प आज केला पाहिजे. अशी ही परमपवित्र तिथी, परमपवित्र काल, संक्रांतीचा काल, नवे नवे मकर संक्रांतीचा काल. आणि आज आपण ऐकणार आहोत असे महान भगवत भक्त की जे केवळ ज्ञानोबारायांचे नाही तर तुमचे माझे सुद्धा सद्गुरू आहेत, असे संत निवृत्तीनाथ, की जे ज्ञानोबाराय या संपूर्ण जगाची माऊली झाले, संपूर्ण जगाचे सद्गुरू झाले, अशा ज्ञानोबारायांची जी आई आहे ती म्हणजे निवृत्तीनाथ महाराज आहे. ज्या ज्या वेळेला तुम्हाला मला विश्रांती घेण्याची इच्छा होते त्या त्या वेळेला तुम्ही मी ज्ञानोबारायांपाशी जातो, आळंदीला जातो. पण ज्या वेळेला ज्ञानोबारायांसारख्या महान भगवत भक्ताला, गुरुसेवकाला विश्रांती घेण्याची इच्छा होते त्यावेळेला तुमची माझी असणारी आई ही तिच्या आईकडे जाते, अर्थात निवृत्तीनाथांकडे जाते. म्हणून जेवढे तुमच्या माझ्यासाठी ज्ञानोबाराय महत्वाचे आहेत, ज्ञानोबाराय जेवढं तुमचं माझं प्रेरणास्थान आहे, त्याच्यापेक्षा अधिक पटीनं ज्यांनी ज्ञानोबारायांना घडवलं, ज्यांनी ज्ञानोबारायांना अवतार घेण्यासाठी प्रार्थना केली, असे सद्गुरू निवृत्तीनाथ.
की ज्यांचा अवतार हा सदाशिवाचा अवतार म्हणून वर्णन केला जातो. शिव आहे, शिवस्वरूप आहेत निवृत्तीनाथ. आणि जन्म याच्यासाठी घेतला की ज्ञानोबारायांकडून मला पुढे चालून कार्य करून घ्यायचं आहे. जे अवतार कार्य करण्यासाठी ज्ञानोबाराय जन्माला आलेला आहे, त्या अवतार कार्याची मुहूर्तमेढ, त्या अवतार कार्याला सुरुवात करण्यासाठी, आधार देण्यासाठी निवृत्तीनाथांचा अवतार आहे. जर निवृत्तीनाथ जन्माला आले नसते तर ज्ञानोबाराय घडले असते का? कारण ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की मी आज जे काही आहे ते माझ्या सद्गुरूंमुळे आहे. ज्या ज्या वेळेला महाविष्णू हे शिष्य म्हणून अवताराला आले, त्या त्या वेळेला महाविष्णूचे सद्गुरू झाले भगवान शंकर. आणि ज्या ज्या वेळेला भगवान शंकर शिष्य म्हणून अवताराला आले, त्या त्या वेळेला भगवान शंकरांची गुरु झालेले आहेत महाविष्णू. निवृत्तीनाथ शिवाचे अवतार आहेत, ज्ञानोबाराय महाविष्णूचे अवतार आहेत. जसं तसं जनार्दन स्वामी शिवाचे अवतार आहेत आणि एकनाथ महाराज हे महाविष्णूचे अवतार आहेत. म्हणून ज्या ज्या वेळेला गुरु आणि शिष्य यांचा संबंध सांगितला जातो, त्या त्या वेळेला भगवान शिव आणि महाविष्णू यांचा संबंध हा आपोआप जोडला जातो. कारण गुरु शिष्य म्हणून या दोन जोड्या या त्रैलोक्यामध्ये प्रसिद्ध आहेत. आणि असे भगवान शंकरांचे अवतार असणारे निवृत्तीनाथ यांचा जन्म झाला आपेगाव गावामध्ये. कुणाच्या उदरी? विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आई साहेबांच्या उदरी. ज्या वेळेला जन्म झाला त्यावेळेला समाजाने वाईट टाकलेलं आहे. संन्यासाची पोरं आहेत, कारण वडिलांनी संन्यास स्वीकारला होता आणि संन्यास स्वीकारून परत गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश केला आणि या गोष्टीला शास्त्रामध्ये मान्यता नसल्यामुळे पंडितांनी, विद्वानांनी वाईमध्ये टाकलं. काय नाव द्यावं यांना म्हणून संन्यासाची मुलं अशी नाव प्राप्त झाले आणि निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय, सोपान काका आणि मुक्ताबाई या मृत्यूलोकामध्ये अवताराला आले. शुद्धीपत्र घेतलं, नेवासामध्ये येऊन पोहोचले. पण तत्पूर्वी निवृत्ती हे नाथ कसे झाले हे ऐकण्यासारखं आहे, हे समजून घेण्यासारखं आहे. कारण लक्षात घ्या, अवतार जरी देवाचा असला तरी सुद्धा त्या अवताराला सद्गुरुत्व प्राप्त झालं हे सद्गुरूंमुळेच. भलेही तो देव आहे, भलेही त्यांच्यामध्ये असीम सामर्थ्य आहे, पण त्या सामर्थ्याचा उपयोग करण्याची परवानगी ही कधी प्राप्त होते? ज्या वेळेला सद्गुरूंचा अनुग्रह प्राप्त होत असतो. वयाच्या 6 वर्षापर्यंत, नवे नवे 10 वर्षापर्यंत निवृत्तीनाथ हे शिवाचे अवतार आहेत हे आपण ऐकलं, पण एवढं सामर्थ्य निवृत्तीनाथांमध्ये असून सुद्धा निवृत्तीनाथ हे केवळ निवृत्ती म्हणून राहिले, अर्थात एक सामान्य बालक म्हणून राहिले. पण ज्या वेळेला ब्रह्मगिरीवरती सद्गुरूंची भेट झाली, गहिनीनाथांची भेट झाली, त्यावेळेला निवृत्ती हे नाथ संप्रदायामध्ये प्रविष्ट झाले. नाथ संप्रदायाची दीक्षा निवृत्तींनी घेतली आणि त्यानंतर तुमच्या माझ्यासाठी निवृत्ती हे नाथ झालेले आहेत. आणि इथून पुढे आता आपण त्यांना निवृत्तीनाथ असं म्हणू. ज्या सद्गुरूंची सेवा केली, सद्गुरूंचा सहवास केवळ 7 दिवस प्राप्त झाला. गुहेमध्ये गेले, एक यती, एक महापुरुष पद्मासनामध्ये ध्यानधारणेमध्ये विराजमान झालेले असताना दिसले. दर्शन घेतलं. गहिनीनाथांनी सांगितलं, म्हटले निवृत्ती, मी तुझी वाट पाहत बसलो होतो, मला तुला अनुग्रहित करायचं आहे. कारण जोपर्यंत तू अनुग्रहित होणार नाही तोपर्यंत ज्ञानोबाराय अनुग्रहित होणार नाही, आणि जोपर्यंत ज्ञाना अनुग्रहित होणार नाही तोपर्यंत ज्ञानोबारायांकडून हे लोककल्याणाचं कार्य होऊ शकणार नाही. म्हणून आधी निवृत्तीनाथांना सद्गुरु पदावरती आरूढ केलं, दीक्षा दिली, अनुग्रह दिला आणि त्यानंतर नाथ संप्रदायामध्ये प्रविष्ट झालेले निवृत्ती निवृत्तीनाथ होऊन ज्ञानोबारायांजवळ जाऊन पोहोचले आणि ज्ञानोबारायांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. आणि ज्या वेळेपासून ज्ञानोबारायांना दीक्षा प्राप्त झाली, अनुग्रह प्राप्त झाला, तिथून पुढे ज्ञानोबारायांचं कार्य आरंभ होऊन गेलं. तिथून पुढे शुद्धीपत्र प्राप्त झालं, तिथून पुढे ज्ञानेश्वरीची रचना झाली, तिथून पुढे अभंगांची रचना झाली, तिथून पुढे हरिपाठाची रचना झाली, तिथून पुढे चांगदेव पासष्टीचा उगम झाला, तिथून पुढे अमृतानुभवाचा उगम झाला. अशा प्रकारचे नाना कला, अशी सेवा ज्ञानोबारायांनी आरंभ करून दिली. कशामुळे? आधी अनुग्रहित झाले. आणि कोण सद्गुरू? स्वतःचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ. जणू काही निवृत्तीनाथांचा अवतार हा ज्ञानोबारायांसाठीच झालेला असावा, कारण निवृत्तीनाथ नसते तर ज्ञानोबाराय तुमच्या माझ्यासमोर या अवस्थेपर्यंत जाऊन पोहोचलेले तुम्हाला मला दिसलेच नसते. म्हणून ज्या ज्या वेळेला ज्ञानोबारायांचं नाव येईल त्या त्या वेळेला प्रथम वंदन त्यांच्या सद्गुरूंना तुमच्या माझ्याकडून झालं पाहिजे. जसे ज्ञानोबारायांचे तुमच्या माझ्यावरती अनेकानेक अवतार आहेत, त्याच्यापेक्षा कोट्यावधी पटीनं ज्ञानोबारायांचे सद्गुरू निवृत्तीनाथांचे तुमच्या माझ्यावरती अवतार उपकार आहेत. कारण ते जर का कृपावंत झाले नसते ज्ञानोबारायांवरती, तर ज्ञानोबारायांनी लोककल्याणाचं कार्य ते करूच शकले नसते. म्हणून आधी निवृत्तीनाथ आहेत, मग ज्ञानोबाराय आहेत. आणि असे हे निवृत्तीनाथ की जे परिवारामध्ये ज्येष्ठ आहे, जे वयाने ज्येष्ठ आहे आणि नियतीचा जणू काही अशी लीला होती की निवृत्तीनाथांनी सर्वप्रथम आपल्या लाडका शिष्य ज्ञानोबाराय यांना समाधी दिली. ज्ञानोबारायांना समाधी दिली, त्यानंतर सोपान काकांना समाधी दिली, त्यानंतर मुक्ताबाईंना समाधी दिली. आणि आता लक्षात आलं की आता माझं जीवित कार्य संपन्न झालेलं आहे. म्हणून पुन्हा ज्या ठिकाणावरती निवृत्तीनाथांना आपल्या सद्गुरूंची भेट झाली होती त्या ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी निवृत्तीनाथांनी आपल्या सद्गुरूंच्या चरणाजवळ समाधी घेतली आणि ते स्थान आज ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी तुम्हाला मला दिसतं आहे. ते जिथून आले होते पुन्हा त्याच स्वरूपामध्ये विलीन झाले. आणि या ठिकाणावरती सद्गुरूंचं महात्म्य पुन्हा निवृत्तीनाथांचं चरित्र तुम्हाला मला सांगतं आहे की निवृत्तीनाथांना त्यांच्या सद्गुरूंनी सांगितलं की ज्ञानोबारायांना अनुभवित कर, त्यांच्याकडून लोककल्याणाचं कार्य करून घे आणि हे कार्य झाल्यानंतर परत माझ्याजवळ ये, तू जिथून आलास मी परत तुला तिथून नेऊन पोहोचवेन. आपलं सकल कार्य संपन्न केलेलं आहे आणि आता निवृत्तीनाथांना आपल्या सद्गुरूंची, आपल्या आईची भेट घेण्याची इच्छा झाली, पुन्हा आपल्या मूळ स्वरूपामध्ये स्थित होण्याची इच्छा झाली आणि निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वरला जाऊन पोहोचले. भगवंतांचं दर्शन घेतलं, ब्रह्मगिरीला जाऊन पोहोचले, सद्गुरुनाथांचं दर्शन घेतलं. त्या पवित्र भूमीमध्ये निवृत्तीनाथांनी समाधिस्थ झालेले आहेत. असे हे निवृत्तीनाथ की ज्यांचे तुमच्या माझ्यावरती अनेकानेक उपकार आहेत. म्हणून ज्या ज्या वेळेला ज्ञानोबाराय गायले जातील त्या त्या वेळेला निवृत्तीनाथांना आपल्या हृदयामध्ये धारण करून आपण ज्ञानोबारायांना गावं.
कारण ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये आपल्या सद्गुरूंचं महत्व, महात्म्य, स्थान हे अलौकिक आहे. जणू काही ज्ञानोबाराय सांगतात की माझं संपूर्ण जीवन माझ्या सद्गुरूंसाठीच समर्पित आहे, कारण त्यांनी जसं सांगितलं तसंच या ज्ञानाने जीवनभर केलेलं आहे. त्यांनी सांगितलं, रेड्याच्या मस्तकावरती हात ठेव, मी ठेवला. माझ्या सामर्थ्याने रेडा बोलला नाही, माझ्या सद्गुरूंच्या आदेशाने तो रेडा बोलला, असं ज्ञानोबाराय सांगतात. ज्ञानेश्वरी सांगत असताना जरी मी बसलेलो दिसत असलो तरी मला माहीत आहे की माझ्या मुखामधून माझे सद्गुरू गायन करत आहेत. आणि याचा संदर्भ तुम्हाला मला ज्ञानेश्वरीमध्ये दिसेल. पहा, लक्षात घ्या, ज्ञानोबारायांचे सद्गुरू जर का तुम्हाला मला समजून घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला मला ज्ञानेश्वरीच पाहावी लागेल. कारण निवृत्तीनाथ कसे आहेत हे केवळ ज्ञानोबारायांना माहीत, आणि माझे सद्गुरू मला जर जगाला दाखवायचे आहे तर ते मी ज्ञानेश्वरीच्या रूपात दाखवेल. म्हणून तुमच्या माझ्यासाठी जरी ज्ञानेश्वरी हा सामान्य ग्रंथ असला तरी ज्ञानोबारायांसाठी ज्ञानेश्वरी म्हणजे त्यांच्या सद्गुरूंची कृपा आहे. आणि अशी सद्गुरूंची कृपा जर का तुम्ही मी स्वीकारली तर ज्या अवस्थेला ज्ञानोबाराय जाऊन पोहोचले, ज्या जागेवरती ज्ञानोबाराय स्थित झाले, नव्हे नव्हे विश्वमाऊली म्हणून जे ज्ञानोबाराय प्रसिद्धीस आले, ती अवस्था तुम्हाला मला सुद्धा प्राप्त होऊ शकते. पण कधी? ज्या वेळेला ज्ञानेश्वरीचा आश्रय होईल, ज्या वेळेला सद्गुरूंचा आश्रय होईल, ज्या वेळेला अनुग्रहित तुम्ही मी होऊ, त्यावेळेला आपली परमार्थ साधना आरंभ होऊन जाईल आणि तिथून पुढे आपण त्या भगवंताच्या मूल स्वरूपामध्ये जाऊन स्थित होऊ शकतो. म्हणून प्रयत्न करावा ज्ञानेश्वरीचा आश्रय घेण्याचा, प्रयत्न करावा सेवा करण्याचा, प्रयत्न करावा सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये राहण्याचा, सद्गुरूंची सेवा करण्याचा. आणि आजचा काल पाहिला तर परमपवित्र काल आहे आणि आपण सुरुवातीलाच श्रवण केलं की वाईट विचारांचा त्याग करून काहीतरी सद्विचारांचा अंगीकार करून इथून पुढे तुम्हाला मला आपल्या जीवनाची वाटचाल आरंभ करून द्यायची आहे. आणि त्याच्या अनुषंगाने किंवा जशी भगवंतांनी प्रेरणा केली त्या पद्धतीनं आपण निवृत्तीनाथांना ऐकण्याचा प्रयत्न केला आणि ज्ञानोबारायांचे सद्गुरू कसे आहेत हे ऐकत असताना एक आदेश तुम्हाला मला ज्ञानोबाराय इथं करतात की तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा. परमपवित्र काल आहे, उत्तरायणाला आरंभ झालेला आहे, पवित्र तिथीला आरंभ झालेला आहे. तर भगवंतांच्या प्रेरणेने तुम्ही मी सुद्धा संकल्प करू की इथून पुढे आपण जरासं ज्ञानोबारायांना समजून घेण्याचा प्रयत्न करू. नव्हे नव्हे, ज्ञानोबारायांच्या सद्गुरूंना समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि प्रयत्न करत असताना ज्ञानेश्वरींना समजून घेण्याचा प्रयत्न करू. हा संकल्प हृदयाशी धारण करू आणि घेऊ या ठिकाणावरती आजच्या सेवेला पूर्ण विराम. झालेली सेवा गुरु महाराजांच्या चरणी समर्पित करू आणि संकल्पाला आरंभ करून देऊ आणि या ठिकाणावरती आपण तुम्ही मी निमित्त मात्राला पूर्ण विराम देऊ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत निवृत्तीनाथ महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय.